शनिवारी
पैसा अडका भरपूर मिळाला, आम्ही एवढं सारं बांधलं, टिकलं का?
सात सात वाजता.
अंगावर कपडा घातला, टिकला का? नाना प्रकारचे आज आम्ही का नाही चार चौघांनी बघावं असं व्यक्तिमत्व आम्ही होतो, टिकलं का? आणि आज आमच्याकडे बघितल्यानंतर थोबाडी काही काही मंडळी आता वाकडे करतात, राहिलं का वगैरे वगैरे असे हे सर्व बघितलं तर मग ते ज्याला आम्ही बदलतो म्हणतोय, बदलतंय, सारखं बदलतंय, सारखा बदल होतोय आमच्यामध्ये. आणि बदलणाऱ्याच्या पाठीमागं आम्ही लागलो, त्याच्या संबंधी त्याला अधिकच फुलवण्याकरता मग आम्ही अशी मागणी केली, मुलाबाळाला माझ्या सुखी ठेव, कोण मीच म्हणलोय, मी ना आजपर्यंत काही घरात नव्हतं ते ते दे मीच म्हणलोय, मला सुखी ठेव दुःखी ठेव म्हणणारा मीच म्हटलोय. आणि मग एवढं सारं जो करतोय ना जो करतोय ना मग ध्यान धारणा करत असेल, जपजाप्य करत असेल, व्रत वैकल्य करत असेल, त्याच्या पुढे जाऊन बसत असेल, टाव बोलत असेल आणि त्याच्या पुढे जाऊन बोलतो की त्याच्याशिवाय त्याला चैन पडत नाही, असं काही सर्व असेल. जो कोणी ज्याच्या करता करतोय ज्याच्या करता करतोय आणि नेमकी त्याचीच ओळख सद्गुरू करून देत असते. ज्याच्या करता तू करतोयस ना, त्याच्या करता कोण करतय, कोण करतय सर? व्रतवैकल्य कोण करतय, उपास तपास कोण करतय ना? आता आई तो कोण सांगतोय, कोण कोण सांगतोय, काय सांगतोय, त्याच्याकडं का टोकरून बघतोय, पण कोण सांगतोय याच्याकडे टोकरून बघत नाही. नाही नावाकडे नव, शरीराकडे नव, अजून कोणीतरी आहे बघा. आणि त्याला विचारलं का हो एवढं तुम्ही सांगितलं, कुणी सांगितलं व त्याचं उत्तर देत आहे. आणि ऐकणाऱ्याला सहजगत्या विचारलं, ए कुणी ऐकलं रे? त्याचं उत्तर दोघाचं उत्तर एकच असतं.
मी
त्यानंतर दोघाचं उत्तर जरी आम्ही सर्वाघटी सर्वादेही जरी बोंबाललो तरी नाही पटत, पण असं काही ज्यावेळी सांगतात ना त्यावेळी हा एकच नाव घेतोय.
एक.
मग काय काय गेलं त्यामध्ये?
वा वा
शरीर गेलं, त्याचे विचार गेले, त्याचं राहणीमान गेलं, तो अमुक अमुक तमुक सर्व उडलं आणि राहिला तो. आणि त्याचं वर्णन आज हिने केलं,
शाबास, धन्यवाद.
त्याचं वर्णन केलं. आणि आम्ही हे सर्व जे भांबावून जे गेलो ना, त्या काय भुललाशी वरली या रंगा, सर्व वरच्या रंगाला भुललोय आम्ही. आणि जो खरा रंगे रंगला, रंगी रंगला, त्याच्यावर कुणी भुललो नाही, तर वरच्याला भुललो.
आणि तिथं म्हणलंय मीच ब्रह्मैशी गुरु कृपा. ही गुरु कृपा आहे, ही गुरु कृपा आहे. आता ती कृपा झाली, ही फांगलेली आहे, पण एका ध्येयानं पछाडलेली आहे म्हणून ध्यानात धरा. एक ध्येय, एक ध्येय, ते तत्व मला समजून घ्यायचं, वेगळं असं काहीही नाही. तिथं बघा काय सांगितलं का गंमत, झोपे माझी समाधी. बघा कसं जरा अर्थ समजून घ्या, काय खुबीनं सांगायचं महाराज. झोपे माझी समाधी दुई अंगी लडबडती तयावर माझा दंडवत. मग आमचं हे पाया पडणं खरं, हे उपास तपास करणं खरं का अजून काय त्याच्याकरता मग राभंगवाणी म्हणणं का भजन करणं का अजून त्याच्यावरती जयघोष म्हणजे धून म्हणणं खरं? आणि इकडं तर महाराज काय म्हणतात, काय म्हणतात? दुई अंगी लडबडती तया होय माझा दंडवत. तिथं कुणी इकडचं तिकडचं झालं, कोण झालं? आणि जे एवढा करणारा होता तो तिथं होता का? झालं कसं, झालं कसं? मग कुणी केलं? करणे का न करणे आघवा तोची जाणे, हे विश्वचौकसे दिले परमात्म्याने. मग पाया पडणारा, व्रतवैकल्य करणारा, उपास तपास करणारा, ज्ञान मिळवणारा.